panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या ज्ञानज्योती सावित्रीबाई jotiba फुले वाचनालयाच्या वतीनं वाघजाई डोंगरावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. वाचनालयाशी संबंधित स्वच्छता मोहिमेबरोबरच झाडांना पाणी घालण्यात आलं. panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या ज्ञानज्योती सावित्रीबाई jotiba फुले वाचनालयाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. panhala तालुक्यातील वाघजाई देवस्थान हे जागृत देवस्थान आहे. वाघजाई देवीची शाकंभरी पौर्णिमा यात्रा 13 ते 15 जानेवारी या कालावधीत भरणार आहे. ही बाब लक्षात घेऊन विद्यार्थ्यांनी वाघजाई मंदिर परिसराची स्वच्छता केली. वाचनालयाचे संस्थापक डॉक्टर निलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. तसंच इथल्या झाडांना पाणी घालण्यात आलं. श्रमदानातून मंदिर परिसराची स्वच्छता करण्याबरोबरच निसर्ग संवर्धनासाठी झटणाऱ्या या विद्यार्थ्यांचं आणि वाचनालयाचं कौतुक होत आहे. या मोहिमेत निसर्गमित्र JN Patil, Sambhaji Chougule, Pravin Chopde यांच्यासह वाचनालयाशी संबंधित विद्यार्थी सहभागी झाले होते.